मुलांनी एका जागी बसावं आणि दिलेली गोष्ट शांतपणे पूर्ण करावी असं आपल्याला वाटत असतं, पण मुलं सतत काही ना काही कारणं काढून उठतात आणि सांगितलेली गोष्ट पूर्ण करण्यासाठी वेळ लावतात. मग तो अभ्यास असो किंवा एखादी ॲक्टिव्हिटी. एकाग्रता कमी पडत असल्याने मुलं असं करतात. याचा परिणाम म्हणजे ते अभ्यासावर तर लक्ष केंद्रित करू शकत नाहीत, पण लक्षपूर्वक एखादी गोष्ट करणे अशा मुलांना खूप अवघड जाते. आता मुलांची एकाग्रता वाढावी यासाठी काय करावं असा प्रश्न पालकांसमोर असतो. यासाठीच काही महत्त्वाच्या टिप्स आपण आज पाहणार आहोत. यासाठी पहिला उपाय म्हणजे काय की जेव्हा तुम्ही मुलांचा अभ्यास घेत असता किंवा मुलांना अभ्यासाला जिथं बसवता तुम्ही तिथं आजूबाजूला कुठल्याच प्रकारचं खेळणं ठेवायचं नाही आहे, त्यांचं कुठलंच खेळणं ठेवायचं नाही आहे, टॉयज. आणि मोबाईल नको आहे, टी व्ही नको आहे. टी व्ही जरी बंद असला तरी टी व्हीच्या रूममध्ये मुलांना बसवू नका अभ्यासाला, कारण एकतर समोर टी व्ही दिसत असतो, जरी बंद असला तरी त्यांच्या डोक्यामध्ये ते चालू राहतं की हा आता किती वाजलेत, मग माझा आवडता कार्टून शो कधी आहे, हे ते खूप सारे विचार असतात हो मुलांच्या डोक्यामध्ये. त्यामुळे काय करायचं सरळ, मी तरी माझा स्वतःचा अनुभव सांगते, मी मुलांना किचनमध्ये घेऊन बसते अभ्यासाला, माझं माझं चालू राहतं आणि मुलांचासुद्धा छान असा अभ्यास होतो. त्यामुळे मी जो उपाय करत आहे तेच तुम्हाला सांगते की अशा ठिकाणी बसवा ज्या ठिकाणी त्यांना कोणतंही एंटरटेनमेंटचं कोणतंच साहित्य दिसणार नाही आहे, काहीच दिसणार नाही आहे, फक्त त्यांचं लक्ष अभ्यासावरती राहील अशाच ठिकाणी मुलांना ठेवायचं, बसवायचं. आणि त्यानंतर काय करायचं, ज्यावेळेस मुलं कोणताही प्रश्न विचारतील तुम्हाला, कोणताही म्हणजे जे सिलेबसमध्ये आहे, पुस्तकामध्ये आहे आणि त्याच्याशी रिलेटेड त्यांना जर प्रश्न पडला असेल, एखाद्या प्रश्नाचं उत्तर सापडत नसेल तर ते त्यांना स्वतःला अगोदर शोधायला लावा, त्याच्या नोट्स काढायला लावा, उत्तर शोधायला लावा, पूर्ण लेसन वाचायला लावा. त्यांना जर आलं नाही तर तुम्ही त्यांना मदत करा, पण पहिल्यांदा त्यांना लगेच उत्तर सांगू नका, त्यांना ते शोधायला लावा. त्यामुळे काय होईल, एकतर ते नोट्स काढल्यामुळे त्यांचं नोट्स काढता काढता वाचन होणार आहे, त्यामुळे एकाग्रता वाढते आणि ते करत असतानाच त्यांचं ॲन्सरसुद्धा लर्न होतं. आणि साहजिकच बघा, आपल्याला जर एखादी गोष्ट मिळाली, आपण स्वतः शोधली आणि ती आपल्याला ल मिळाली तर आपण खुश होतो, आपला आत्मविश्वास वाढतो, आपल्याला ते परत परत करावंसं वाटतं. त्यामुळे मुलांचा या प्रकारे उत्साह वाढतो, एकाग्रता वाढते, अभ्यास करायला आवडतं. त्यामुळे तुम्ही हे सुद्धा नक्की फॉलो करा. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही कधी मुलांना अभ्यासाला बसवाल ना, त्यावेळेस सुरुवातीला मुलांना अभ्यास करताना त्यांना जो विषय आवडतो ना तो आधी करायला सांगायचा.
त्यामुळे काय होणार आहे, याचा फायदा काय होतो की मुलांना कंटाळा येणार नाही आहे. सुरुवातीला बाबा आपल्या आवडीचा विषय आहे, मस्त अभ्यास करूयात, आणि एकदा ते अभ्यास करायला बसतील तसं तसं त्यांना ते आवडत आवडत जाऊन ते नंतर तुम्ही जे काही सांगाल ते तयार म्हणजे करायला तयार होतात. सुरुवातीला जर एखादी आवडीची गोष्ट केली तर नंतर अहो तुम्ही कितीही डिफिकल्ट त्यांना करायला दिलं तरी ते करत जातील, कारण त्यांचा confidance वाढणार आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस गणिताचा अभ्यास घेत असाल तुम्ही त्यावेळेस सुरुवातीला सोपी गणितं द्यायची आणि नंतर हार्ड द्यायची. एकदम जर हार्ड द्याल तर त्यांना वाटेल की मला हे येत नाही आहे, मला हे करायचंच नाही आहे. पण जेव्हा तुम्ही सोपी गणितं द्याल त्यावेळेस त्यांना ते सॉल्व करता येईल, त्यांचा confidance वाढेल आणि नंतर ते हार्ड देखील करू शकतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वारंवार मुलांना तू इथेच बस, तू अभ्यास कर, पूर्ण दोन तास इथून हलायचं नाही आहे, हे सगळं पूर्णच करायचं आहे असं म्हणणं सोडून द्या. हे अजिबात करू नका. मुलाला वीस मिनटाच्या वरती अभ्यासाला बसवू नका. वीस मिनिट त्याचा सकाळी वीस मिनिट, संध्याकाळी वीस मिनिट, दिवसभरात तुम्हाला कधी टाईम मिळेल तसा दोनदा वीस वीस मिनिट त्याचा अभ्यास करून घ्या. यामुळे तो कंटाळणार नाही अभ्यासाला, अगदी हसत खेळत अभ्यास होईल असा तुम्ही त्याचा शेड्यूल ठेवा. त्यामुळे काय होणार की त्याची आवड निर्माण होईल अभ्यासामध्ये, तो करेल आवडीने अभ्यास. पण तुम्ही नाही नाही दोन तास इथून उठायचंच नाही आहे, दोन तास छान अभ्यास करायचा आहे असं म्हटलं तर मुलं एका जाग्यावर बसून अभ्यास करणार नाहीत. त्यामुळे फक्त वीस मिनिट तुम्ही एका जाग्यावर बसून त्यांचा अभ्यास करून घ्यायचा आहे आणि नंतर परत म्हणजे दिवसभरात तुम्ही फक्त चाळीस मिनिट छान अभ्यास करून घेतला तर मुलांना नक्कीच आवडेल. बघा, हे थोडेफार बदल जर आपण केलेत ना तर मुलांना कंटाळा येणार नाही आहे अभ्यासाचा, confidance वाढेल, एकाग्रता वाढेल. आणि लहान मुलांसाठी फक्त वीस तीस मिनिट रोजचा अभ्यास करणं म्हणजे खूप झाला. फक्त तो तुम्ही व्यवस्थितरित्या करून घ्या त्यांच्याकडून.